नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
की हे हॉटेलची जी परंपरा आहे, ही नीट जपलेली आहे आणि
खूप छान टेस्ट, खूप छान आहे.
सगळे आयटम जे आहेत ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचे आहेत.
घरी बनवल्यासारखीच लागते.
व्हेजचा खूप मोठा फॅन होतो. मी अथांगला इथं आल्यानंतर नेहमी अळणी भात घेतो.
एकदम घरच्या सारखीच आहे जेवण, एकदम मस्त.
आणि ह्या मसाल्यांची चव लगेच जाणून येते.
टेस्ट तीच क्वालिटी कन्सिस्टंटली मिळते.
मला सूप भात आवडतो.
आणि आता संध्याकाळचे साडेआठ वाजलेत आणि आता भूक लागली तर आपण जेवायला आलोय औंध रोडवरती. औंध डी पी रोडवरती हे हॉटेल आहे. याचं नाव आहे हॉटेल गायत्री. आपण पाहू शकता, मी बऱ्याच वेळेला इथं व्हिजिट केलेली आहे आणि हे नॉनव्हेजसाठी स्पेशल हॉटेल. इथं व्हेज सुद्धा मिळतं. आता सध्या रविवार आहे आणि रविवारी गर्दी असणार आहे आता खूप. मी अथांगला इथं आल्यानंतर नेहमी अळणी भात घेतो. हा अळणी भात आहे अथांगसाठी. तर आता आपण आहे आपल्या फॅमिलीच्या टेबलवरती. इथं अथांगने घेतला होता अळणी भात आणि पप्पांनी इथं घेतले स्पेशल चिकन थाळी, कोमलने घेतले चिकन थाळी, आईने ऑर्डर केलं आहे, ती व्हेजिटेरियन आहे तर तिने एग्ज थाळी ऑर्डर केले आणि माझ्यासाठी आली आहे ती व्हेज थाळी. तर आपण कोमलला विचारूया की तिला कसं वाटतं. कसं वाटतं तुला इथलं जेवण?
खूप छान टेस्ट, खूप छान आहे.
आणि आता आपली ही तिसरी चौथी वेळ असेल तर तुला चवीमध्ये काही बदल वाटतो?
हो. नाही नाही, सेमच चव आहे. जशी पहिल्यांदा होती त्यात तशीच आता पण टेस्ट आहे.
आणि तिखट वगैरे कसं वाटतं तुला?
मीडियम असतं.
आणि हा जो अळणी भात आपण देतो याला नेहमी मला खूप आवडतो, त्याच्याबद्दल तू काय सांगतो?
अं, खूपच छान आहे, म्हणजे तेलकट नाहीये, अं, जास्त तिखट नाहीये, त्यामुळे आपण लहान मुलांना नक्कीच देऊ शकतो आणि अथांगला खूप आवडतो सुद्धा.
चांगला नक्कीच खूप आवडतो. पप्पा, तुम्हाला कसं वाटतं?
हा, व्यवस्थित आहे, घरगुती पद्धतीचं जेवण आहे.
आणि भाकरी कशी वाटते?
अं, भाकरी आपल्या घरच्यासारखीच व्यवस्थित भाजलेली, त्यानंतर मऊ, छान आहे.
म्हणजे घरच्यासारखं जेवण आहे.
हो, घरी जेवल्यासारखं. अं, भात वगैरे सगळे सगळे आयटम जे आहेत ते एकदम उत्कृष्ट पद्धतीचे आहेत. काय त्याच्यामध्ये टेस्टी सगळे आहेत.
तर आईने घेतले अंडा थाळी, तिला विचारूया. अं, ती काय नॉनव्हेज खात नाही तर अंडा खाते, तर तिने अंडा थाळी घेतले. तुला कसं वाटतं जेवण इथलं?
छान आहे जेवण.
आणि अंडा घरी जे बनवतो आणि इथलं जे बनवतो काय फरक वाटतो?
तस घरी बनवतो त्या टाईप मध्येच आहे. जास्त तेलकट नाही.
जास्त आहे.
भाकरी पण घरी घरी बनवल्यासारखीच लागते.
आता आम्हाला तुझ्या हातची भाकरी आवडते, तर तुला इथली भाकरी आवडली का?
आवडली.
तर आई आम्हाला आईच्या हातची भाकरी आवडते, पण आईला सुद्धा इथली भाकरी खूप आवडली. संध्याकाळची वेळ आहे आणि आज रविवार आहे, तर इथे एक फॅमिली बसलेली आहे. आपण त्यांचा एक फीडबॅक घेऊया किंवा रिव्ह्यू घेऊया. तर अं, तुम्ही किती वेळ इथे यायची?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आला. आणि तो काय घेतलं तुम्ही आज?
मटन थाळी.
मटन थाळी घेतली. कशी वाटते तुम्हाला?
छान.
छान. काय स्पेशल वाटलं तुम्हाला मटन थाळीमध्ये?
घरच्या सारखं.
घरच्यासारखे जेवण वाटलं. आणि भाकरी, चपाती वगैरे कशी वाटली तुम्हाला?
भाकरी घरच्या सारखं.
छान वाटली. तर दादा, तुम्ही कधी किती वेळ आले?
टाइमच आलोय मी.
ओके.
आणि अ, आम्ही स्पेशल चिकन थाळी मागवली आहे.
चिकन थाळी स्पेशल.
हा हा आणि एकदम घरच्या सारखीच आहे जेवण, एकदम मस्त छान, स्पायसी पण आहे खूप, म्हणजे हा आणि चविष्ट आहे.
Spicy, हा. जशी हवी तशी आहे की?
हा, ऑथेंटिक चव आहे.
ओके.
हा, आणि मी पण अ, माझ्या फ्रेंड कडून आलोय, त्यांनी मला सजेस्ट केलं.
ओके, तुमच्या फ्रेंडने रेफर केलं होतं मग तुम्ही आले त्या जेवणासाठी.
हा
तर तुम्ही पण फर्स्ट टाइम आला इथं?
हा.
ओके. आणि काय स्पेशल काय वाटलं तुम्हाला थाळीमध्ये? बाहेर पण अशा वेगवेगळ्या थाळ्या मिळतात, इथं काय स्पेशल वाटलं?
अ, हो, एक चिकन आणि त्यांचा रस्सा, अ, जो तांबडा रस्सा आहे तो खूप अ, चविष्ट आहे.
ओके. आणि आपण तो घरी खातो रस्सा किंवा घरी जेवण करतो, आणि याच्यामध्ये काय वेगळं वाटलं तुम्हाला?
हा, एकदम घरच्यासारखं जेवण आहे.
ओके, घरच्यासारखं जेवण आहे.
अ, हो हा.
ओके. तुम्ही काय घेतलं होतं?
Chicken special थाळी.
चिकन स्पेशल थाळी.
हो.
तुम्हाला काय सांगायचं हॉटेलबद्दल?
ऍक्च्युली त्यांनी जो रस्सा वगैरे मसाले वापरलेत ना, ते एकदम घराची चव आल्यासारखे वाटते.
वाटतं.
हो.
आणि बाहेर आपण इतर ठिकाणी पण जेवण करतो आणि इथं जेवण करतो, काय फरक वाटला तुम्हाला?
बाहेरचे मसाले जे असतात ना, त्याची चव आणि ह्या मसाल्यांची चव लगेच जाणून येते.
बरं. ठीक आहे. आणि इथलं म्हणजे आदरातिथ्य म्हणा किंवा मग सर्व्हिस म्हणा, कसं वाटलं तुम्हाला?
सर्व्हिस तर चांगली आहे.
छान वाटलं. तुम्ही?
पण पहिल्यांदाच आलेली आहे, पण एकदम घरच्यासारखं जेवण वाटतं.
ओके. ओके. आणि काय खाता तुम्ही?
चिकन थाळी घेतलेली.
तर इथं फॅमिली बसली, मस्त एन्जॉय करते आणि ते लोक म्हणतात की फर्स्ट टाइम आलोय, पण जेवण खूप छान आहे इथलं. आपण अजून काही कस्टमरचे फीडबॅक घेऊया इथं. तर आपण आता काही अजून कस्टमरचे फीडबॅक किंवा रिव्ह्यूज आपण इथं घेतोय. तर तुम्ही किती वेळ आले?
अहो, मी गेले सहा सात वर्ष येतोय आणि तीच टेस्ट, तीच क्वालिटी कन्सिस्टंटली मिळते.
सहा सात वर्ष झाले.
आणि जो दर्जा आहे ना, तो सात वर्ष मेंटेन करणं सोपी गोष्ट नाही आहे, ते यांनी करून दाखवलंय.
बरोबर.
आणि मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटच्या मोठ्या मोठ्या इंटिरियर वगैरे असतात, पण टेस्ट नसते.
हम्म.
पण इकडे सगळं बघा तुम्ही कसं आपलं घरच्यासारखं वातावरण आणि उत्तम क्वालिटी, ते पण एका रिजनेबल प्राईसमध्ये.
बरोबर. बरोबर.
एवढं सगळं देत आहे हे लोक आणि पुढचे शंभर वर्ष चालतील हे लोक.
नक्कीच नक्की.
इतकं छान अं, आहे.
आणि सर्व्हिस कशी वाटली इथं?
अति अतिशय उत्तम. लग्नाला पंक्तीत वाढतो ना आपण पाहुण्यांना, तसं वाढतात ते.
बरोबर. आणि आपल्याला तेच हवं असतं बाहेर आल्यानंतर, हेच आदरातिथ्य किंवा हे जे आहे तेच आपल्याला हवं असतं.
बरोबर, तेच हवं असतं आपल्याला आणि आपुलकीने वाढतात.
बरोबर. आणि हा.
मग ताट काही कमी पडलं की माणूस हजर असतो इथे.
बरोबर.
म्हणजे
आणि इथं भाकरी म्हणा, चपाती म्हणा, ते प्रत्येक वेळेला असं पंक्तीत फिरल्यासारखे फिरत असतं.
हो, कंटिन्युअस कंटिन्युअस फिरत असतात. मला सात वर्ष झाले, विचार करा.
मग मला तुम्ही म्हणता सात वर्ष झाले, तर तुम्ही फर्स्ट टाइम ज्यावेळेला आला होता त्याची काहीतरी आठवण असेल.
हा, त्यावेळेस जुनं जुनं रेस्टॉरंट होतं, थोडंसं खाली होतं, बसकं होतं.
बरोबर.
आता हे नवीन रिनोव्हेट झालं, पण त्यावेळेस हीच क्वालिटी, हीच चव होती आणि हीच आपुलकी आणि हेच सर्व्हिस होती.
बरं. आणि त्याची चव, तीच चव होती.
आता फक्त रंगरंगोटी बदललं एवढंच, बाकी एकदम म्हणजे खूप खूप चांगलं.
टेस्ट वगैरे चांगली. तुम्ही किती वेळा आला?
त्यांना मीच मीच आणलो त्यांना.
हा, त्यांनीच इंट्रोड्यूस केला.
ओके, त्यांनीच तुम्हाला रेकमेंड केलेलं आहे.
हो हो, मी भरपूर वेळा आलो.
बरं, येत आहे.
मागच्या दोन तीन वर्षापासून मी येतो इकडे.
फॅमिलीला घेऊन तुम्ही येत असाल ना कधी?
हो हो,
हो,
बरं. हा, कसं वाटतं तुम्हाला इथलं जेवण?
खूप छान वाटलं सर. ॲम्बियन्स म्हणजे घरगुती सा- सारखा ॲम्बियन्स आणि भाकरी किंवा सर्व्हिस वगैरे क्विकली असते. त्यानंतर जेवणाची क्वालिटी चांगली आहे बरं.
तिखट तिखटपणा कसा वाटतो इथला?
मीडियम आहे माझं.
मिडियम, म्हणजे तुम्ही तो सगळे खाऊ शकतील असं.
मला हा, व्यवस्थित कमी तिखट करायची गरज नाही वाटली, त्यामुळे मीडियम तिखट आहे, त्यामुळे छान वाटतं मला.
बर बर. आणि इथला राईस वगैरे असं काही स्पेशल तुम्हाला काय आवडतं इथलं?
मऊ आहे म्हणजे राईस नाही, हो, टेस्ट छान आहे आणि घरगुती जेवण टाईप आहे असं.
बरं. आणि असं स्पेशल कुठला आयटम आहे का की जो तुम्हाला खूप जास्त आवडतो इथला?
तरी मला सूप भात आवडतं म्हणजे.
सूप भात.
हा, उकड उकड उकड, हा उकड अळणी भात, अळ अळणी भात.
आता माझ्या मुलाला सुद्धा मी अळणी भात दिलेला आहे, तर तुम्ही जे सूप भात म्हणताय. ठीक आहे. आणि मग तुम्ही काय रे- इतर लोकांना रेकमेंड कराल काय हॉटेल?
अहो मी कमीत कमी पन्नास लोकांना रिफंड केलंय. मीच खवय्या आहे एवढा आणि मीच माझ्या मित्रांना घेऊन येतो इथे.
ऑलरेडी केलेलं. बर.
कधी काही असं व्हायचं, आम्ही दहा लोक बसायचो मोठ्या टेबलवर.
बर. तर ही चांगली गोष्ट आहे की यांनी यांना रेकमेंड केलं नाही तर हे बाकीच्या लोकांना रेकमेंड करणार.
हो.
याचा अर्थ की हे हॉटेलची जी परंपरा आहे, ही यांनी जपलेली आहे. आणि तुम्ही सुद्धा इथं भेट द्या, तुम्हाला ही परंपरा, ही चव तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर आज आपण आलोय हॉटेल गायत्रीमध्ये आणि मी नेहमी इथं येतो. ह्या जानेवारीपासून मी व्हेज चालू केलंय, पण याच्या आधी मी नॉनव्हेजचा खूप मोठा फॅन होतो आणि त्यावेळेला हे माझं हॉटेल हे आवडतं हॉटेल होतं. इथे मी खूप जास्त नॉनव्हेज खाल्लेलं आहे आधी, आणि आत्ता सध्या फॅमिलीने नॉनव्हेज खाल्लं, मी आत्ता व्हेज खाल्लेलं आहे. आणि इथली प्रिपरेशन खूप छान असतं. मला सांगायचं आहे या हॉटेलबद्दल की घरगुती जेवण असतं. भाकरी जर खाल तुम्ही तर बाजरीची भाकरी खूप छान असते, चुलीवरची भाकरी असते आणि ज्वारी बाजरी भाकरी चपाती आणि ह्यांचं स्पेशालिटी म्हणजे काळा रस्सा, तर हे स्पेशल आहे. तर आपण थोडी मुलाखत घेऊया मालकांसोबत. तर आपण आता थोडं मालकांची चर्चा करूया. तर पहिली गोष्ट मला हे विचारायचं आहे की हे जे सातत्य एवढं वर्ष, तर तुम्ही याच्यामध्ये काय वेगळी मेहनत घेता?
वेगळे म्हणजे काम असे आपला प्रामाणिकपणा पाहिजे की आपल्या स्वतःच्या मनामध्ये जिद्द पाहिजे की लोकांना काहीतरी चांगलं खाऊ घातलं पाहिजे.
बरोबर. बर.
आणि चांगलं खाऊ घालण्यासाठी जे काय लागणारे मटेरियल आहे किंवा ज्वारी आहे, बाजरी आहे, चिकन आहे, ही जे कच्चं मटेरियल आहे ते एकदम हाय क्वालिटीचं यूज करायला लागतं, त्याशिवाय क्वालिटी देता येत नाही.
बर. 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 बरोबर आहे. आणि मी आता बऱ्याच लोकांचे रिव्ह्यूज घेतले, तर लोकांचं असं म्हणणं आहे की अगदी घरगुती प्रकारचं जेवण मिळतं, तर त्यासाठी काय प्रिपरेशन करता तुम्ही?
प्रिपरेशन म्हणजे ऍक्च्युली ह्याच्यातला मसाला जे आहे काळा मसाला, ती स्वतः आमच्या घरचाच बनतो, त्याच्यामुळे त्याची चव ही हालत नाही.
हम्म. हां. बर. बर.
येऊन आता दहा बारा वर्ष झालं आम्ही हा बिझनेस करतो.
हां हां.
एका कंप्लीट कस्टमरची नाही की काही काही मुलं होती शिकायला होती, ती जेवत जेवायला येते शिकायला असताना, त्याच्यानंतर लग्न होऊन त्यांना मुलं झाल्यानंतर आले पाच पाच सहा सहा वर्षानंतर, तर त्यांना जे लग्नाच्या अगोदर त्यांनी जेवलेली ती तीच क्वालिटी त्यांना आज भेटते.
हां. हम्म. बरोबर. हां हां.
ती ती
आता हे याच्यावरून मी माझं उदाहरण देतो. मी पाषाणला राहिलो होतो, त्यावेळेला मी इथं आलो होतो हॉटेल गायत्रीला. त्यानंतर मी माझं पण लग्न झालं आणि आत्ता मी मुलाला घेऊन आलो. आत्ता जस्ट आता मी व्हिडिओ दाखवेन नंतर की मी ह्याच्या आधी पण आलो होतो आणि अळणी भात मुलाला दिला होता. तर त्याला आता इथला अळणी भात एवढा आवडायला लागला की आम्ही टाउनमध्ये आलो की त्याला अळणी भात म्हणलं की तो शांत होतो. तर हा तुमच्या गायत्रीची कमाल आहे ॲक्च्युअली.
हो,
आणि आता मी व्हेज चालू केलं. मी मागच्या वेळेला पण तुम्हाला बोललो की मी व्हेज चालू केलं, पण मला नॉनव्हेज इथं आल्यानंतर असं क्रेविंग होतं, खूप छान नॉनव्हेज तुम्ही बनवता. तर तुमची अशी कुठली आठवण आहे का ज्यावेळेला तुम्ही हा बिझनेस चालू केला त्यावेळेला कशी सुरुवात झाली आणि कुठल्या आठवणी होत्या तुमच्याकडे सुरुवातीच्या बिझनेस?
शिक्षणामध्ये नोकरी लागण्याची काही चान्सेस नव्हते.
बर.
त्याच्यानंतर काय ठरवलं की काहीतरी बिझनेस केला पाहिजे.
बर.
बिझनेस करायला पाहिजे तर भांडवल नाहीये, मग कमी भांडवलात काय चालू होईल, त्याच्यात ही एक मुद्दा होता.
बरोबर. हम्म. हां.
दुसरा मुद्दा काय की स्वतःला खूप जेवणाची जेवणाची आवड, मग त्याच्यानंतर ही बनवायला जेवणाचं मुल हो स्वतः ही जी बनतं ती माझ्या आयडियाचंच बनतं किंवा की रेसिपी जी आहे ती स्वतःचीच रेसिपी रेसिपी हा हा हे कसं कस्टमरला दिलं पाहिजे ती ती स्वतःचीच रेसिपी आहे.
आवड. बर. हम्म. बर. मग तुम्ही स्वतः सुद्धा बनवता हे सगळं? हां. ओके, म्हणजे ही रेसिपी पूर्ण तुम्ही स्वतः हे करता. हां. म्हणजे सुरुवातीपासून ही रेसिपी तुम्ही स्वतः बनवलेली आहे. हां.
खूप लोकांच्या ह्याच्यावरलं नाहीये, ती स्वतःच आपलं रेसिपी आहे की किती मीठ घातलं पाहिजे, किती मसाला वापरला पाहिजे, ही सगळं हे आपलंच आयडिया आहे ती.
बर. म्हणजे ही सगळी पूर्ण कल्पना किंवा हा हा हा. आणि त्याच वेळेला आपण लोकांच्या मनापर्यंत पोहोचतो ज्यावेळेला ते त्याची आपल्याला आवड असते.
हो
तुमच्यात ती आवड आहे, तुम्ही ही रेसिपी स्वतः अजून सुद्धा बारकाईने त्याच्यावर लक्ष ठेवताय आणि त्याच्यामुळे हे कस्टमरचे जे आपल्याला फीडबॅक मिळतात.
लक्ष लक्ष ठेवून आता पण ऍक्च्युली विषय काय माहिती आहे का, ही सकाळी एकदा आमच्याच हातचं बनतं, ते कुक हे बनवतच नाही त्याला, फक्त कुकचं काम काय, चिकन बॉईल करणं, मटन बॉईल करणं, बुवा कांदा कटिंग हे ते करायचे, हेच काम करते.
बर. बर. हा हा.
मेन जे तडक्याचं काम आहे ते आमचं स्वतः घरचाच माणूस बनवतो त्याला.
ते तुम्ही स्वतः करता. बर. आणि आपलं टायमिंग काय आहे?
सकाळी अकरा ते दुपारी चार पर्यंत, संध्याकाळी सात ते अकरा पर्यंत.
बर. बर. आणि आता इथे व्हेज, आपण व्हेज जेवण पण खूप छान बनवलं, तर आपली व्हेजची प्रिपरेशन सेपरेट सेपरेट होते नॉनव्हेजपेक्षा?
हो हो, पण एकाच किचन मध्ये वेगवेगळे सेक्शन आहेत, एक एक साईडला नॉनव्हेज, एक साईडला व्हेज असं होतं.
बर. आणि आपल्याला कुठला असे अनुभव आले का की कस्टमर लोकांनी, समजा आता माझ्यासारखा कस्टमर आहे तो चार लोकांना अजून सांगतो, तर असे तुमचे जे जुने कस्टमर आहेत त्यांच्याकडून कुठले अनुभव आहेत का की आता त्यांनी एक तो एक जण आला होता, आता त्याचे अजून चार मित्रांना घेऊन येतो, तर अशी साखळी?
हो ना, पहिले सुरुवातीला आम्ही इथं एकशे साठ रुपयाला फुल जेवण थाळी चालू केली होती सुरुवातीला ह्या ह्या लोकेशनला.
बरं, सुरुवातीला. हां हां हां
त्यावेळेस सुरुवातीच्या महिन्यामध्ये बावीसशे, तेवीसशे, दोन हजार, तीन हजार रुपये धंदा व्हायचा.
हां
म्हणजे एवन की दोन किलो, तीन किलो चिकन, चार किलो चिकन किंवा एक दोन किलो मटन लागायचं एक दिवसभराचं.
बर हां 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 हां
आज असा विषय आहे की शंभर किलो हे मटेरियल कमी पडतं मटन चिकन.
बापरे, म्हणजे हा बिझनेस खूप जास्त विस्तारित झाला त्याच्यानंतर.
म्हणजे हा
आणि अ, जी भाताची प्रिपरेशन आहे, भात खूप छान होतं.
हो,
तर भाताचं काय कुठला तुम्ही हे वापरता?
इंद्रायणी तांदूळ, इंद्रायणी. हो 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 गाव गाव मार्केटमध्ये नाही.
इंद्रायणी तांदूळ. तो गावाकडचा तांदूळ आहे की इथं मार्केटमधला आहे? बरं, गावाकडचा तांदूळ आहे.
हे हे- हे आमचं ठरलेलंच आहे किंवा मावळामध्ये जायचं, जी शेतकरी आहेत ती तांदूळ आपल्याला देते.
बरं. हां बरं, हे तुमचं ठरलेलं जे असते शेतकरी.
ठरलेली लोक आहेत ते त्यांना सांगितले की आमचा एवढा लागते वा चाळीस क्विंटल लागते, पन्नास क्विंटल लागते, सत्तर क्विंटल लागते, की त्यांनी ती ती देते.
बरं. हां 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 बरं, तर आता आपल्याला कस्टमरला काय सांगायचं किंवा अजून जे दर्शक आहेत जे घरी बसलेले आपल्याला आता बघतायत, तर त्यांना तुम्ही कसं आव्हान कराल की तुम्ही गायत्रीला या म्हणून?
ज्या काही नॉनव्हेज प्रेमी लोक आहेत त्यांना एक माझा हे राहील की जर नॉनव्हेज खायचं असेल तर एकदा अवश्य तुम्ही एकदा गायत्रीला आवर्जून भेट द्यावी, अशी माझी माझी संकल्पना.
हम्म. हम्म. बरं, तर मी आता यांच्यातर्फे सुद्धा एक आव्हान करतो लोकांना अं, की आता तुम्ही घरी बसला असाल, एकदा ह्या थाळीकडे बघा. हे थाळी जर तुम्ही बारकाईने बघितली तर याच्यामध्ये जी बनणारी भाकरी आहे, नंतर बन हा जो रस्सा दिसतोय हा अनलिमिटेड रस्सा आपल्याला मिळतो. तर ह्याची जी प्रिपरेशन आहे की इथं मला मी आता जेवायला बसलो, मला किचन दिसत होतं, पण जेवताना सुद्धा त्याचा आस्वाद आपल्याला वाढतो, कारण तेवढ्या आपुलकीने लोक वाढायला सुद्धा आपल्याला येतात. आपण जर पाहिलं तर चपाती भाकरी एका प्लेटमध्ये येतं, रस्सा बादलीमध्ये येतो आणि भात सुद्धा अनलिमिटेड मिळतो. तर ज्यावेळेला तुम्ही इथं याल त्यावेळेला, आणि हे हे स्वतः इथं आदरातिथ्य करायला बसलेले असतात, ते तिथे काउंटरला जरी असतील तरी त्यांचं लक्ष इथं नेहमी असतं. मी एवढ्या वेळेला आलो, त्यांचं लक्ष नेहमी असतं. तर त्यासाठी तुम्ही नक्की गायत्रीला भेट द्या. आणि अं, मी ह्या व्हिडिओतून जर तुम्ही आलात तर यांना नक्की सांगा की आपण या व्हिडिओमार्फत इथं गायत्रीला व्हिजिट करतो. तर धन्यवाद.
शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.